हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची ढोबळे स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर बघा आता वाजलेले आहे साडे अकरा. तर माझं घरचं सगळं आवरून घेतलेलं आहे, नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे, प्रियांचा आवरून घेतलेला आहे आणि आज मला जायचं आहे प्रियांच्या स्कूलमध्ये. तर प्रियांचं ना आज ओपन डे आहे स्कूलमध्ये, तर तिकडे जायचं आहे. तर त्याची सेकंड युनिट टेस्ट झालेली आहे, तर त्याचे पेपर वगैरे आपल्याला ते दाखवण्यात दाखवतात असे. तर आपल्याला त्या मार्क्सवरून वगैरे समजते की कोणता विषय त्याच्यासाठी हार्ड आहे, कोणता इझी आहे, तर त्याची ग्रोथ वगैरे कशी आहे कोणत्या विषयामध्ये, काय त्याच्याकडून करून घ्यायला हवं वगैरे, असं सगळं टीचर्स आज आपल्यासोबत शेअर करतात ते. आणि तसं आपल्याला म्हणजे मुलांना हे करावं लागतं. आणि एक गोष्ट तुम्हाला मला शेअर करावीशी वाटते, तर मी आज ना चेहऱ्यासाठी ना मास्क बनवलेला होता आणि इतका छान त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर मी अजून चेहऱ्यावरती काहीसुद्धा अप्लाय केलेला नाही आहे. तर मी आज ना गोल्डन मास्क असं घरीच बनवलेला होता. तर जास्त काय असं त्याला म्हणजे बाहेरून काय विकत आणून वगैरे बनवलेलं नाही, घरचा नुसका म्हणतात ना तसं केलेलं आहे. तर एक चमचा मी मध घेतलेला होता आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली, एक चिमूटभर हळद टाकलेली होती आणि ते मी चेहऱ्यावरती अप्लाय केलेलं होतं. तर पंधरा मिनिटं मी चेहऱ्यावरती ठेवलं आणि नंतर मी चेहरा धुवून घेतलेला आहे. तर मला तर खूप छान मस्त असा क्लीन चेहरा वाटायला लागलेला आहे आणि एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. तर त्याच्यामुळे म्हटलं तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करावी. रिझल्ट चांगला आला तर मी तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर मला तर खूप छान असा रिझल्ट म्हणजे त्याचा वाटतोय. तर नक्कीच हे तुम्ही ट्राय करून बघू शकता. तर चला ते थोडंसं राहिलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. तर बघा असं बनवलेलं होतं मी गोल्डन मास्क आणि इतका छान मस्त रिझल्ट आलेला आहे ना याचा. नक्की तुम्ही ट्राय करा आणि नंतर मग मला सांगा. आणि पूर्ण चेहऱ्यावरची डल स्किन आहे ना पूर्ण निघून जाते बघा, मस्त असा आहे हा मास्क. मी फर्स्ट टाइम ट्राय केलेला आहे बरं का, तर ट्राय करून बघूया म्हटलं कसं वाटतंय काय हे, नंतर मग तुमच्यासोबत मी शेअर करणार होते. तर बघा एवढा राहिलेला आहे, तर हे नंतर मी हातावरती वगैरे हे अप्लाय करेन. तर हे बघा मी हा मध वापरलेला होता. तर हे घरचा मध आहे, म्हणजे घरचा म्हणजे आमच्या बिल्डिंगला लागलेला मध होता. तर ते काढल्यानंतर मग ते काका आहेत ना ते सेल करत होते, तर मग मी घेतलेला होता विकत हे, तर एक किलो घेतलेला होता. तर बघा मी अशी रेडी झालेली आहे. तर आज साडीच घालायचा प्लॅन होता, पण नंतर म्हटलं ड्रेसच घालू, कारण का तिथं ना प्रियांच्या स्कूल जवळ नाही रिलायन्स मॉल आहे, तर तिथं मला ना एक दोन कुर्ती बघायच्या आहे. तर कशा म्हणजे चांगल्या वाटल्या तर घेणार आहे मी. तर घ्यायच्या आहेत मला, फुल स्लीवच्या असतात ना तशा घ्यायच्या आहेत. तर त्याच्यामुळे की नाही म्हटलं ड्रेसच घालू, म्हणजे असं जे आपल्याला वेअर करून असं म्हणजे बघता वगैरे येतं, साडीमध्ये खूप असं म्हणजे ते हे होणार, त्याच्यामुळे मी आता ड्रेस घातलेला आहे. तर चला त्या पियूच्या स्कूलमध्ये जाऊन येते, त्याला मार्क्स वगैरे कसे पडलेत काय पडलेत बघूया. आणि मराठी विषय जास्त करून त्याला हार्डली हार्डली जातो तो, तर मराठी विषयाला सगळ्यात जास्त कमी मार्क्स असतात. तर आता बघूया त्याला कसे आहेत काय आहेत. आणि मराठी भाषा असून सुद्धा त्याला का नाही इंग्लिश मिडियमला असल्यामुळे की नाही तर असं म्हणजे हार्ड जातो तो विषय. तर चला बघूया आता कसे मार्क्स पडलेत काय पडलेत ते. तर मी पण आता पर्सनली ना त्याच्याकडे खूप अशा म्हणजे लक्ष देते त्याच्या अभ्यासामध्ये, ट्युशन पण प्लस आहे त्याला.
तर चला बघूया कसं काय म्हणजे त्याला मार्क्स पडले, मी तुम्हाला आल्यानंतर सांगते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता निघते मी आणि पोचायला एक पंधरा मिनिटं तरी लागतात. पंधरा मिनिटामध्ये आपण तिथे पोहोचू. पियू,
तर आज पॅरेंट्स मीटिंग आहे म्हटल्यानंतर गर्दी बघा किती. तर रोज एवढी काही गर्दी दिसत नाही, पण आता एवढी गर्दी झालेली आहे की नाही काय सांगायलाच नको. तर सगळे पेरेंट्स आज अवेलेबल असणार, कारण का रोज कसं होतं बसने येतात ना मुलं काय काय. तर काय काय जे पेरेंट्स फक्त बाईकवरून हे असे पर्सनली सोडायला येतात, पण शक्यतो ऐंशी टक्के मुलं तरी बसनंच येतात. आणि आज कसं सगळे पेरेंट्स स्वतः आलेले असतात, त्याच्यामुळे की नाही एवढी गर्दी झालेली होती ना बाहेर सगळ्या, तर गाडी लावायला सुद्धा जागा नव्हती. तर हे आहे पियूचं स्कूल. तर प्रियांश आपला जातो तो इंग्लिश मिडियम शाळेमध्ये जातो. तर चला आता पियूला किती मार्क्स पडलेले आहेत काय ते तुम्हाला सांगतेच मी. आणि इथं बुक स्टॉल पण लागलेला आहे, तर बघूया कोणते बुक वगैरे आपल्याला म्हणजे आवडते का वगैरे. तर चला पहिल्यांदा प्रियांच्या क्लासमध्ये जाऊन येते आणि कसे मार्क्स पडलेत बघू. तर बघा आता पियूचे मार्क्स वगैरे दाखवले टीचरने. तर खूप आगाऊपणा करतोय म्हणून सांगत होत्या टीचर. तर प्रत्येक वेळेला येईल तेव्हा तेच सांगतात, खूप आगाऊपणा करतोय, ऐकत नाही काय नाही हे. तर हे सांगतातच टीचर प्रत्येक वेळेचं आहे ते. तर इथं बुक स्टॉल लागलेला होता, तर तिथे बघूया काय काय आहे हे. तर सगळं लहान मुलांचेच असे बुक्स होते, तर त्यांना म्हणजे जे उपयोगी पडेल पुढे फ्युचरमध्ये तर ते सगळे बुक्स होते इथे. तर मी काही नाही घेतलं, बघितलं फक्त. आणि नंतर मग मी गेलेली होती मॉलमध्ये. तर तुम्हाला मी सांगितलेलंच होतं की मला दोन कुर्ती घ्यायच्या आहेत. तर चला मी मॉलमध्ये आता जाते आणि तिथे जाऊन भेटते. तर आता आलेली आहे इथे रिलायन्स मॉलमध्ये. तर हे बघा बारका असल्यावर ट्रॉलीत बसतोय, तर अजून पण त्याला ट्रॉलीत बसायची म्हणजे आवड आहे. तर लहान मुलं असतात ना तेव्हा म्हणजे ठीक आहे, तर अजून पण त्याला असं आवडते त्या ट्रॉलीमध्ये बसायला. एकदा तर मी काय केलेलं माहिती आहे का, म्हणजे नवीन असं म्हणजे नवीन मदर्स असतात ना त्यांना लय असं आवड असते की आपल्या बाळाला त्या ट्रॉलीमध्ये बसवून असं फिरवायची वगैरे. तर प्रियांशला फक्त एक आठ नऊ महिन्याचा असेल आणि फक्त त्याला त्या ट्रॉलीत बसवायसाठी मी मॉलमध्ये आलेली होते. त्याला ट्रॉलीत बसवून सगळीकडे फिरवून आणि त्याचे फोटोज वगैरे काढून, अजून ते फोटो आहे माझ्याकडे. आणि ते फोटो पण कशातला काढलेला होता माहिती आहे का तुम्हाला, जिओचा मोबाईल आहे ना त्या मोबाईलमध्ये तो मी त्याचा फोटो काढलेला होता ट्रॉलीचा. तर मला भेटला असता तर मी तर शो पण करेन तुम्हाला तो फोटो. जिओच्या मोबाईलमध्ये तो फोटो काढलेला होता मी, आईचा मोबाईल होता तो, तर तो मी घेऊन गेलेली, माझा मोबाईल खराब झालेला होता, त्या मोबाईलमध्ये फोटो काढलेला होता आणि इतका छान फोटो पण आलेला होता का नाही, मस्तच. तर चला आता मी, आणि हे बघा आरशामध्ये किती जाड दिसते इथे. तर <laughs> पोट तर माझं एवढं मोठं दिसत होतं आणि ह्या आरशामध्ये बघा कसं स्लिम दिसतंय. तर प्रियाचं पोट बघा कसं दिसायला लागले बाहेर येऊन. तर <laughs> मज्जा येते त्या आरशामध्ये बघायला. असं एक एका साईडला जाड दिसते, एका साईडला पातळ दिसतं, असं आहे ते.
तर चला जिथं आपल्याला जे घ्यायचं आहे तिथंच जाऊ, नाही तर मग उगाच नको ते शॉपिंग होऊन जाते. आणि डीमार्टला वगैरे आपण आलं, इथं रिलायन्समध्ये वगैरे आलं की नाही, घ्यायची असते वस्तू एक दोन आणि घेऊन जातो आपण चार पाच, असं होतं. त्याच्यामुळे म्हणलं जे घ्यायचं आहे तिथंच जाऊ आणि जे पाहिजे तेवढे घेऊ आणि रिटर्न जाऊ. तर चला आलेले आहे इथं कुर्तीच्या सेक्शनमध्ये. तर बघा दोनशे नव्याण्णवपासून स्टार्टिंग आहे. तर हे सगळे ना ब्रँडचे सगळ्या कुर्ती आहेत बरं का या. तर डीमार्टला कशा सगळं म्हणजे मिक्स असतं, पण इथं फक्त ब्रँडचं फक्त त्यांनी ठेवलेलं असतं. लिवा, बिबाच्या वगैरे अशा म्हणजे वेगवेगळ्या कंपनीच्या आहेत, पण सगळ्या ब्रँडेड कंपनीच्या आहेत. तर दोनशे नव्याण्णवपासून स्टार्टिंग आहे, तीनशे नव्याण्णव, मग बाकी पुढं ते सगळं आहे रेट त्याचा. तर आणि क्वालिटी इतकी मस्त आहे की नाही याची, बघू शकता ह्याची प्रिंट किती छान सुंदर दिसते बघा. आणि अजिबात ही प्रिंट जात नाही की कलर जात नाही. फिटिंग खूप भारी असते इथली, एकच नंबर फिटिंग असते. नंतर आपल्याला फिटिंग करायची पण गरज नाही, शिलाई मारायची पण गरज नाही, इतकी छान शिलाई असते त्याची. आणि ओव्हरलॉक वगैरे सगळं केलेलं असतं. आणि कपडा बघा किती छान मस्त आहे. तीनशे नव्याण्णवला जे आहेत ना, तर त्याचं म्हणजे कपडा बघू शकताय कसा आहे. आणि तीनशे नव्याण्णव म्हणजे खूपच म्हणजे कमी ह्याच्यामध्ये आहे. तर बघू शकताय मस्तच. तर डेली यूज करण्यासाठी की नाही भारी आहेत हे टॉप. तर मला खूप आवडतात इथले टॉप. आणि या साईडला पण आहेत बघा, हे दोनशे नव्याण्णव रुपयेवाले आहेत. तर बघू शकताय ह्याचा पण कपडा खूप मस्त आहे. तर कलर वगैरे जात नाही, ह्याच्यावरची प्रिंट जात नाही, ह्याच्यावरती चमकी वर्क असतो ना ते सुद्धा जात नाही. तर बघू शकताय, तर मस्तच आहे. तर चला मी आता दोन कुर्ती ह्याच्यातला सिलेक्ट करते, डेली यूजसाठीच आपल्याला हवे आहेत. तर मी दोन घेतलेल्या आहेत कुर्ती, तर कुठल्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला दाखवते.
तर बघा मी ही एक कुर्ती घेतलेली आहे. तर दोनशे नव्याण्णववाली आहे ना, तर ती घेतलेली आहे. तर डेली यूज करण्यासाठी मला हवी आहे आणि खूप छान मस्त याच्यावरची प्रिंट आहे, मला खूप आवडली ही. तर हे घेतलेली आहे बघा. आणि फिटिंग बघू शकताय कशी आहे. तर इथे मी चेंजिंग रूममध्ये आलेले आहे. तर म्हटलं आता घातलं आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर ही एक घेतलेली आहे. तर अशा दोन कुर्ती घेतलेल्या आहेत आणि फिटिंग बघू शकताय किती मस्त आहे, त्याला फिटिंग करायची गरजच लागत नाही. तर अशा आहेत माझ्या दोन कुर्ती. म्हटलं चला आता इथंच वेअर केलेले आहेत, म्हटलं चेंजिंग रूममध्ये आलेले आहे तर तुमच्यासोबत म्हटलं शेअर करू. तर मस्तच अशी फिटिंगला बसलेली आहे, बघू शकता. आणि कोणत्याही लॅगेजवरती आपण हे यूज करू शकतो. तर स्कूलला वगैरे प्रियांशला सोडायला येते आणि डेली म्हणजे घालण्यासाठी ठीक आहे. तर स्लीव्स वगैरे बघू शकताय कसे आहे त्याचे. तर एल साईज आहे, तर एल साईज मस्त अशी परफेक्ट मला बसते. तर चला आता घरी जाते आणि मग भेटते.
तर बघा आता आलेली आहे मी घरी. तर घरी आल्यानंतर पहिला मोबाईल लावलाय चार्जिंगला, कारण का मोबाईलचं चार्जिंग पूर्ण असं संपलेलं आहे. प्रियांश खेळतोय बाहेर. तर तुम्हाला मी दाखवलंच कुर्ती कुठल्या घेतलेल्या आहेत तिथंच दाखवल्या. म्हटलं आता वेअर केलेलंच आहे तर तुम्हाला दाखवू. तर अशा मी दोन कुर्ती घेतलेल्या आहेत. मला असं फुल स्लीवच्या हव्या होत्या, तर खूप भारी तिथं भेटतात आणि फिटिंग खूप भारी असते तिथली, त्याच्या मी घेतल्या. आणि युनिक पॅटर्न असतात सगळे, असं म्हणजे लोकल दुकानातून वगैरे घेतलं ना सेम सेम असतं, पण तिथं ना असं सगळं युनिक युनिक असतं ना, आणि कपडा खूप भारी असतो आणि सॉफ्ट असतं एकदम मस्त असं. तर दोन घेतलेले आहेत मी. आणि तुम्हाला म्हटलं की नाही प्रियांशला ना मराठीमध्ये मार्क्स कमी भेटतात आणि असंच झालेलं आहे ह्या टायमाला पण मराठीमध्येच मार्क्स कमी आहेत त्याचे. तर पेपर वगैरे मी काय तुम्हाला दाखवू शकत, पण त्याचे मार्क्स मी शो करू शकते. तर मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवले आहेत प्रियांशला किती मार्क्स पडलेले आहेत. मराठी विषयामध्येच कमी पडलेले आहेत तिला, तर तोच विषय त्याला हार्डली जातो. तर इंग्लिश मिडियमला आहे तो, पण त्याला एक विषय आहे मराठीचा, पण त्याला मराठी एवढं नाही समजत आहे. जसं म्हणजे आपण कसं मराठी मीडियममधून शिकलेलं आहे तर इंग्लिश आपल्याला जरा हार्ड वाटतं ते, तसं त्याला ना इंग्लिश म्हणजे म्हणजे त्याचं चांगलं आहे, पण मराठी विषय त्याच्यासाठी हार्ड आहे असं आहे ते. तर चला आजचा ब्लॉग असा होता. तर कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आपल्या अजिबात विसरू नका.